नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता वेगवेगळ्या पदा वेगवेगळ्या संवर्गामधील हे पद येणाऱ्या काही दिवसामध्ये भरले जाणार आहेत, म्हणजे तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. तर नेमकी ही परीक्षा नेमकी कोण घेणार आहे, परीक्षा कशी होणार आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरणे कधीपासून स्टार्ट होणार आहे, लास्ट डेट कधी असणार आहे, फी किती असणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का नाही आहे का नाही, तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिलं जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये जी भरती निघालेली आहे विविध पदाकरिता, जसं की A N M, J N M असेल, फार्मसिस्ट, सॅनिटरी इन्स्पेक्टर, औषध निर्माता अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लिपिक टंकलेखक, आहार तज्ञ आणि वैद्यकीय समाजसेवक या पदापैकी कोणत्याही पदाची तुम्ही जर तयारी करत असाल, तुम्ही जर पात्र असाल तर त्याची तांत्रिक विषयासहित डबल अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. आणि सध्या पंधरा ऑगस्ट निमित्त, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिना दिनानिमित्त कोणतीही बॅच वरती अडीच हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी आपण देत आहोत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. आपल्या वेळेनुसार आपण व्हिडिओ लेक्चर बघू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. व्हॉट्सअप किंवा कॉल केल्यानंतर आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता आपण जे अपडेट आलेला आहे बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये रिक्त पदे गट क आणि गट ड संवर्गामधील रिक्त पदे सरळसेवेने भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सतराशे त्र्याहत्तर पदे ही सरकारी पदे आहेत, सरकारी पद भरली जाणार आहेत. तर याचं ऑनलाईन यामध्ये वेगवेगळ्या सहाय्यक परवाना निरीक्षक आहे, याला स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा लागणार आहे, कनिष्ठ अभियंता, फायरमॅन, स्वच्छता निरीक्षक अशा विविध निमशासकीय म्हणजे वैद्यकीय विभागातील असतील, प्रशासकीय सेवेतील असतील, ओके, त्यानंतर टेक्निशियनचे पद आहेत. या सर्व एकूण सतराशे त्र्याहत्तर म्हणजे निमवैद्यकीय सेवा असेल, सेवा पासष्ट संवर्गामधील सतराशे त्र्याहत्तर पदे आहेत. तर याचा फॉर्म भरण्याचा जो दिनांक आहे तो बारा ऑगस्ट म्हणजे कालपासून स्टार्ट झालेला आहे, दोन वाजतापासून. याचं जे लिंक आहे फॉर्म भरण्याची, ऑनलाईन फॉर्म भरण्याची, ती लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. Telegram चॅनलला पण शेअर केली जाणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरणे सोयीस्कर होणार आहे. आणि लास्ट डेट आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे जेणेकरून शेवटी अडथळा येणार नाही पेमेंटमध्ये, पेमेंट सक्सेस व्हायला. त्यानंतर तुम्हाला जर ऑनलाईन चलन जर भरायचं असेल दोन सप्टेंबर रोज दिलेले आहे. त्यानंतर प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट तुमचं जे उपलब्ध होणार आहे ते सात दिवस अगोदर वेबसाईटवरती W W Thane dot government dot in या वेबसाईटवरती किंवा आम्ही तुम्हाला कळवणार आहोत परीक्षा कधी असणार आहे. ठीक आहे, सर्वात महत्वाचं आहे सांगितल्याप्रमाणे शुल्क आकारण्यात येणारे शुल्क ओपन कॅटेगरी करिता एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग अनाथ प्रवर्गाकरिता नऊशे रुपये आहे. यामध्ये ओपन कॅटेगरी करिता जी वयोमर्यादा आहे अठरा ते अडोतीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे आणि कॅटेगरीमध्ये जे कास्टमध्ये उमेदवार आहेत त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त खेळाडू यांच्याकरिता अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. तर आपण शेवटच्या वर्षामध्ये असाल, समजा त्रेचाळीस कोणाचं चालू असेल किंवा ओपन मधील मेल आणि फिमेल कॅन्डिडेट असेल त्यांचा अडोतीस चालू असेल तरीही ते उमेदवार फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हते संदर्भात मी अपडेट तुम्हाला दिलेली आहे, त्यानुसार प्रत्येक विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे. आपण या ठिकाणी पात्र आहात आहोत का? तर मी एक नम-, गोष्ट नमूद करू इच्छितो की अनुभव मागितलेल्या अनुभवाची आवश्यकता नाही, तसं पण फॉर्म अप्लाय करता येतो, फॉर्म सबमिट होतो, तुम्हाला अनुभवाची आवश्यकता भासणार नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक असेल त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं पद आहे, त्याकरिता आपण रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच लॉन्च केलेले आहेत. पंधरा ऑगस्ट पासून ही पर्सनल गायडन्सची बॅच सुरू होत आहे. यामध्ये नगर परिषद तीन, तीनशे तेवीस पदे आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या महानगरपालिका जसं की छत्रपती संभाजीनगर असेल, मीरा भाईंदर, आता कल्याण डोंबिवलीचे असेल किंवा, अ, ठाणे महानगरपालिकेमध्ये पण या पदांचा समावेश आहे. ज्यांचं एस आय चा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. या सुवर्ण संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, कारण तर ह्या आता मेगा भरती निघालेली आहे, आपल्याला भरती म्हणता येणार नाही, मेगा भरती आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये. तर यामध्ये तुम्हाला आता फक्त अभ्यास करायचा आहे, नेमका पॅटर्न समजून घ्यायचा आहे, सिलेबस काय आहे ते समजून घ्यायचं आहे. टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीत, नंतर विचारतात सर तुम्ही हे सांगितलं नाही ते. मी प्रत्येक बाब जे थंबनेल वरती लिहिलेली असते ती बाब तुमच्या तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न असतो, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे व्हिडिओ. तर बघा, ही बॅच तांत्रिक विषयासहित असणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर होणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. अभ्यासाला लागायचा आहे. येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये तुमची परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. Thank you.